ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरात आलेल्या तेलंगणाचे आमदार टी. राजा आणि आमदार नितेश राणे यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करून वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भाषा केली. तसेच सोलापूर शहरातील हिंदू तरुणांची माथी भडकवणारे प्रक्षोभक वक्तव्य केले. त्यामुळे सोलापूर शहरात तणाव निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या टी. राजा आणि नितेश राणे यांनी केले आहे. म्हणून अशा वादग्रस्त व्यक्तींना आगामी काळात सोलापूर शहरात प्रवेशबंदी करावी, अशी मागणी पोलीस आयुक्त यांच्याकडे अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीअंत संघर्ष समिती, DYFI अर्थात Democratic Youth Federation of India आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीने माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळाद्वारे निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी रंगप्पा मरेड्डी, मार्याप्पा पंदेलोलू, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अकिल शेख, विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, रफिक काझी, नरेश दुगाने, दाऊद शेख, दीपक निकंबे, शंकर म्हेत्रे, सुनंदा बल्ला, फतिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अमित मंचले, नरसिंग म्हेत्रे, युसुफ शेख, संजय ओमकार, श्रीकांत कांबळे, शहाबुद्दीन शेख, वसीम मुल्ला, आप्पाशा चांगले, हसन शेख, श्याम आडम आणि इतर महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये भाकरी मिळायला पाहिजे. किती तरुण मुलं आता भडकलेले आहेत, त्यांना समजवणारे लोक पाहिजेत. उलट हे तरुण मुलांचे डोके भडकवण्यासाठी हे लोक येतात आणि त्रास सगळ्यांना होतो याचा. हे करणारे करून जातात, पण त्रास गरिबांना होतो आणि त्रास पोलीस खात्याला होतो. कारण एवढ्या जनतेमध्ये खूप पोलीस कमी आहेत, तरीसुद्धा ते आपलं संरक्षण करतात, आपल्याला सुखाने ठेवतात. याच्याबद्दल परत एकदा त्यांचं आभार मानते.
आज या ठिकाणी आपण माननीय पोलीस आयुक्त यांना भेटलेलो आहोत. सोलापूर जिल्हा अल्पसंख्याक हक्क संघर्ष समिती तसेच जातीयंत संघर्ष समितीच्या वतीनं त्यांना आपण दोन निवेदन त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. त्या निवेदनाद्वारा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की परवा दिवशी सोलापुरामध्ये त्या दोन आमदारांनी या ठिकाणी येऊन अक्षेश भाषण या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे सोलापूर शहरातील शांतता या ठिकाणी भंग होण्याची संभावना निर्माण झाली होती. परंतु पोलिसांनी वेळेवर त्याची दक्षता घेतल्यामुळे या सोलापूर शहरामध्ये मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. सर्वप्रथम मी पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी वेळेवर त्याचा बंदोबस्त केला. आज आम्ही निवेदनद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे की भविष्यकाळामध्ये या दोन माणसांना आणि असे जाती तेढ निर्माण करणारे आमदार, मंत्री कोणी खासदार असू दे, शहरामध्ये त्यांना बंदी घातली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी सुलतानिया मस्जिद, कन्ना चौक आणि त्या मधला मारुती परिसरामध्ये केलेले धिंगाणा त्यासंबंधी काही लोकांना अटक केलेली आहेत आणि संबंधित दोन्ही आमदारावर गुन्हा दाखल केलेले आहेत. तर पोलिसांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि भविष्यकाळामध्ये सोलापूर शहरात ही शांतता असली पाहिजे. सर्व सोलापूर प्रेम वासियांना माझी अशी विनंती आहे की आपण सोलापूर शहर हे शांत आपल्याला ठेवायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी गुणगोविंदांनी या ठिकाणी राहायचे आहे, अशी या ठिकाणी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि पोलीस डिपार्टमेंटना माझी अशी विनंती आहे, असे भाषणं करणारी माणसं, अशी जाती तेढ निर्माण करणारी माणसं यांना MPT केली पाहिजे आणि यांना हातपार सोलापूर जिल्ह्यातून हातपार केली पाहिजे, अशी या ठिकाणी आपण आज निवेदनद्वारा मागणी केलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आपण. आणि पोलीस आयुक्त साहेबांचा या ठिकाणी आपण आभार देखील या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
आयुक्त साहेबांची काय प्रतिक्रिया होती?
आयुक्त साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि वेळेवर त्यांचा बंदोबस्त आम्ही केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये असे मोर्चे आणि आंदोलन करण्यासंबंधी आमचा विचार चालू आहे की परमिशन देऊ किंवा नको हे देखील आम्ही या ठिकाणी विचार करणार आहेत, अशा आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
शहरामध्ये 2 दिवसापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती अल्पसंख्याक हक्क संघर्ष समिती, त्याचबरोबर जात्यंत संघर्ष समिती आणि डेमोक्रेटिक फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोलापूरचे पोलीस आयुक्त आदरणीय माने साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाने आम्ही असं स्पष्ट म्हटलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि सांप्रदायिकता पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीनं जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे आणि आपण सर्वजण राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक ऐक्यता जोपासली पाहिजे, हे आमचं आवाहन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
जानेवारीला सोलापूरमध्ये वक्फ बोर्डच्या जागा घेण्याकरिता भाजपचे 2 आमदार, एक तेलंगणचे व एक महाराष्ट्राचे आले होते व या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्ण सोलापूर शहर व सोलापूर जिल्हा अशांतमय करून गेलेले आहेत. आणि अशा वेळेस या लोकांवर जे आले होते आमदार लोक त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या आयोजकांवर सुद्धा कार्यक्रम केल्याबद्दल मोठ्या प्रमाणात कारवाई होणं गरजेचं आहे. कारण शासनाने आदेश काढलेला असताना सुद्धा 6 तारीख ते 21 तारीख कुठल्याही प्रकारचे गर्दीचे कार्यक्रम घ्यायचे नाही असं असताना सुद्धा पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिलं, हे चुकीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे गोदुताई वसाहतीमध्ये कुठलाही काही नसताना त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या पुढाऱ्याला आणून त्या ठिकाणचं वातावरण, ज्या ठिकाणची कामगार वस्ती आहे आणि त्या कामगार वस्तीमध्ये लोक गुन्हागोविंदाने कष्ट करून खातात. अनेक लोक असे आहेत की जे कष्ट केले त्यांचं घर चालत नाही. अशा ठिकाणी येऊन सुद्धा वातावरण बिघडवणं आणि निघून जाणं हा चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गोदुताईमध्ये झालेला आहे. याकरिता आम्ही आज गोदुताईच्या वतीने शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही आलो व SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे की अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, जेणेकरून त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे कामगार वर्ग हा गुन्हागोविंदाने राहतो आणि ह्या ठिकाणी असा प्रकार झाला तर निस्तरण्यासाठी त्या कामगार लोकांना त्रास होतो, करणारे करून जातात, पण त्याचा त्रास पूर्ण कामगार वर्गाला होतो. तर हेच आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की अशा आयोजकांवर व अशा प्रश्न भाषण करणाऱ्या पुढाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हा भारत देश सुफलाम सुफलाम राहील व सर्व जाती धर्माचे लोक गुन्हागोविंद राहतील अशी आमची इच्छा आहे.